जिंकतो तेव्हा सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद असतो आणि हरतो तेव्हा तो खरं त्याला उलग करा आपण हरलो नाही आणि मोदींचा चेहरा बघा तुम्ही महाराष्ट्र जिंकले पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाही आहे कारण का त्याला माहिती आहे की ते मागच्या रस्त्यांनी येऊ मॅनिक्युलेट करून ते आज त्या ठिकाणी एकशे तेहतीस ला जिंक आहे ते त्यांच्या बी जे पीच्या कोणाच्याही चेहऱ्यावर आनंद नाहीये तुम्ही ऑब्झर्व करा अजूनही त्यांच्या तालमय नाही